मित्रा, तुला लग्नासाठी बिना बॉयफ्रेंडची जर बायको भेटली तर तुला हुंडा मी स्वतः दिल बर का. एक स्प्लेंडर गिफ्ट करतो तुला हुंड्यात. हा यू.
ही खास शायरी माझ्या मित्रासाठी की शेर से बढ़कर कोई शिकारी नहीं होता और मेरे दोस्त से बढ़कर कोई भिखारी नहीं होता. पैसे दे घेतलेली भिकारी आहे.
पैसे बुडवायला मित्र तुझ्यासारखा, पैसे बुडवायला मित्र तुझ्यासारखा.
जी माझी असून तुझी झाली ती तसली खरं प्रेम करणारी तुलाच ठेव, तुलाच राहू दे रे बाबा.
बघा माझ्या आंबाचं नटन निघाली जमीन लेटून दरीची पैठण. बघा माझ्या आंबाचं नटन.
नशीब लागतं अशी आई भेटायला. जिथं पूर्ण दुनिया आपल्या विरोधात असेल ना, तर आपली आई कायम आपल्या सोबत असते बर का. हा.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी.
अगर हगने को जाना है ना मेरा भाई, तो गाय चप तो खाना पड़ेगा ना मेरा भाई. हाँ.
मला काय चाप मळू दे, घे डबल, अरे घे डबल, घे डबल डबल करू नको बबल.
खूप प्रेम करायचो की मी तुझ्यावर. आज पण तुझ्या गल्लीतल्या चालत जाताना मला तुझी खिडकी उघडी दिसते. पहिले तू बघायची, आता तुझी बहीण बघते. हा, मी काय कमी चाबर आहे का? मी बी बघतो. हा.
अहो सहज माझे जानवाल ते सडकला, तुझ्यामध्ये जीव माझा अडकला. माझे जानवाल ते सडकला.
आके भाऊ, काय झालं? सकाळपासून तुम्ही फार तोंड पाडून टेन्शन मध्ये बसलेत.
अहो काय सांगू अभि भाऊ तुम्हाला, मोकार आयटम त्रास दिला, सकाळ धरणं बोलतच नाही राव.
आक्या भाऊ, पोरीला पांचटपणा करायची सवयच असती.
अहो दिवसात ना दहा वेळा ब्लॉकच करायला लागली मला, लय त्रास दिला राव. मी असा काटाळलो ना, काय सांगू तुम्हाला.
पोरीन पाय कुठं स्वतःची चव घालून घेता. मागच्या वेळेस माझा मॅटर झाला, मी स्प्लेंडर घेऊन चिकट पळालो.
आता मला पण तसंच करावं लागेल काय की, मला पण माझी स्प्लेंडर घेऊन पळून जावं लागेल काय की.
आपण तुमची स्प्लेंडर तर पंक्चर आहे आणि तिला तर पेट्रोल ना, मी किका मारू मारू जमलो.
चला मग रस्त्यावर रिक्षावाल्याला हात करून पळून जाऊ.
आता बरोबर बोलले तुम्ही, चला जाऊ हात करून.
मी दारू कधीच पित नाही, पण माझे मित्र दारू पित्यात. दारू पिणारा मित्र एक वेळेस काचेचा ग्लास फोडल, पण एखाद्या व्यक्तीचं मन कधीच नाही तोडणार बरं का. त्याच्या घरच्यांनी शाळेत जायला शिकवलं आणि शाळेतून पळून यायला मी शिकवलं, पण पोरी पटवायला त्याला कोणी नाही शिकवलं. तरी पण आता दोन दोन पोरी घेऊन फिरतोय आमच्या पुढं. हा असं असतं होय. इव.
आमच्यासारखी जोडी शोधून भेटणार नाही अख्ख्या गावात. तुमचा जीव असेल तुमच्या प्रेमात, पण माझा जीव माझ्या भावात.
दुनिया जळती तर त्यांना अजून जळवतो आणि कोणी विचारलं तर त्यांना मित्र नाही, माझा भाऊ आहे म्हणून सांगतो.
मम्मी, आजचं जेवण एवढं भारी होतं ना भाई, एवढं पोट भरून जेवण लय पोट भरलंय माझं.
अरे आजचं जेवण तुझ्या दीदीनं बनवलंय.
दीदी नाही, अरे पोटात दुखायला लागलं माझं. म्हणतो काय नाही. बापासारख्या मित्राला विसरतो होय त्या काळ्या पोरीच्या नादात. मग पेट्रोल संपलं ना तुझं, त्या काळीलाच फोन करत जा, आम्हाला नको करत जाऊ. हा काळीन घर घाली पिऊ.
लोक तुला टाकत्याल पुरून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकत्याल पुरून.
मी स्वतःच नाव इतकं तर मोठं केलंय, जर माझा बाप मला पोरगी बघायला जर गेला ना आणि पोरीच्या बापाने जर विचारलं तुमच्या पोराचा फोटो दाखवा, तर माझ्या बापाने गर्वाने सांगितलं पाहिजे माझ्या पोराचा फोटो गुगलला सर्च मारा. हा
एक नंबर.
क्वालिटी विषय.
होय माझ्या मित्रा, तुला असं नाही का वाटत तू आता जरा जास्त सिगरेटी फुकायला लागलाय? जरा सुधर नासक्या, जळून गेली सगळी. हा.
कसा चांगल्या बोले कोण मी तुझा चिमणा तू माझी जीव, कसा चांगल्या बोले कोण मी तुझा चिमणा तू माझी जीव, कसा चांगल्या बोले कोण मी तुझा चिमणा.
इज्जतदार हमेशा शान से निकलता है, बेईमानदार हमेशा परेशान से निकलता है. ए मुझे काले रंग की किताब देने वाली, हीरा हमेशा कोयले की खान से निकलता है.
बाटलीत बाटली स्टिंगची बाटली, चांगल्याच्या नाकीच्या नादी लागलं तर हातपाय गाळे. चांगल्या बोले कू
आके बोले यू. हा.